कारच्या धडकेत वृद्धाचा मृत्यू. solapur pune महामार्गावरील घटना. काल सकाळी आठच्या सुमारास solapur pune महामार्गावरील madha तालुक्यातील अरण येथे पायी चालत जात असलेल्या वृद्धास कारने पाठीमागून धडक दिल्याने अपघातात गंभीर झालेल्या वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. अरण येथील रहिवासी सर्जेराव विठ्ठल लोखंडे वय साठ हे गुरुवारी सकाळी आठच्या सुमारास पायी घराकडे चालत निघाले होते. अरण येथील हॉटेल विशाल समोर कार क्रमांक एम एच सोळा सी डी त्र्याण्णव तीसने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात लोखंडे यांच्या डोक्याला व पायाला गंभीर जखम झाली. त्यांना तातडीने टोल प्लाझा येथील डॉक्टर महेंद्र ताकतोडे व चालक मगंद भोसले यांनी रुग्णवाहिकेमधून सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता दुपारी मयत झाले. मयत सर्जेराव लोखंडे यांच्या पश्चात पत्नी, पाच मुली, सून असा परिवार असल्याचं नातेवाईकांकडून सांगण्यात आलं. या अपघाताची माहिती मिळताच मोडनिंब महामार्ग पथकाचे प्रभारी किरण आवताडे व त्यांचे कर्मचारी, टोल प्लाझाचे गस्ती पथक घटनास्थळी दाखल झाले होते. या अपघाताची माहिती टोल प्लाझाचे अमर पाटील यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दिली असून या अपघाताची नोंद झाली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.